नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, रोजच्या रात्रीच्या जेवणामध्ये काय असं बनवायचं जे हलकं फुलकं आणि पौष्टिक असेल, मग आजची आपली झटपट होणारी मसाला राईसची रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी कमी वेळेत सोबत घरात असलेल्या भाज्या वापरून चमचमीत असा हा राईस तयार होतो. झटपट चटपटीत असा मसाला राईस बनवण्यासाठी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल आणि 1 चमचा तूप आपल्याला इथे घालायचं आहे. तेल तूप व्यवस्थित गरम झालं की यामध्ये काळी मिरी, दालचिनीचे तुकडे, चक्रीफूल, लवंगा, छोटीशी वेलची, तेजपत्ता घालून सोबतच आपल्याला अर्धा चमचे जिरे यामध्ये घालायचे. आता लगेचच आपल्याला इथे उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे या ठिकाणी मी 2 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. आता हा जो कांदा आहे तो आपल्याला हलकासा असा मऊ करून घ्यायचा आहे. आता इथे कांदा छान असा गुलाबी आणि मऊसूद झालेला आहे की लगेचच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आता घातलेली आलं लसूण पेस्ट आपण तिचा कच्चेपणा जाईपर्यंत छान अशी व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, इथे पाव चमचा हळद आपल्याला घालायची आहे आणि हे जे पावडर मसाले आहेत ते छान असे तेल सुटेपर्यंत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता इथे मसाले छान असे परतून झालेले आहेत. यामध्ये आपण घालूयात एक मध्यम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो अगोदरच मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित आता आपण यामध्ये परतून घेऊयात. तर इथे या ठिकाणी टोमॅटो पटकन मऊसूद होण्यासाठी मी इथे थोडंसं मीठ घालते आणि पुन्हा छान असा टोमॅटो परतून घेणार आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार भाज्या घालायच्या आहेत. तर यामध्ये मी इथे बारीक चिरलेली फरसबी, गाजर, शिमला मिरची आणि एकदम बारीक चिरलेला बटाटा इथे मी घातलेला आहे. आता ह्या भाज्या आपल्याला तेल सुटेपर्यंत छान अशा परतून घ्यायच्यात आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्या भाज्या ज्या आहेत त्या हलक्याशा वाफवून घ्यायच्यात. भाज्या बारीक चिरलेल्या आहेत तर पटकन शिजतात. आता इथे मी 2 मिनटं ह्या ज्या भाज्या आहेत त्या वाफवून घेतलेल्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त असा ह्या भाज्यांना रंग आलेला आहे. आता ह्या भाज्या आपण पुन्हा एकदा परतून यामध्ये घालायचा आहे शिजवलेला भात. तर या ठिकाणी तुम्ही रात्रीचा शिल्लक राहिलेला भातसुद्धा घालू शकता. तर आता मस्त असं व्यवस्थित सर्व जे जिन्नस आहेत ते आपण परतून घेऊयात. व्यवस्थित भातामध्ये हा मसाला सर्वत्र आपल्याला पसरला जाईल अशा प्रकारे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर यातील तिखट मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर मस्त मसाला राईस तयार झालेला आहे, सर्व करून घेऊयात. तर असा राईस तुम्ही सकाळच्या घाईगडबडीत टिफिनला सुद्धा देऊ शकता. मस्त लागतो आणि झटपट होणारी रेसिपी आहे.
तर इथे हा राईस जो आहे तो तुम्ही बुंदी रायता किंवा असाच जरी खाल्ला तरीसुद्धा मस्त लागतो. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तसेच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा आपण अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.